आता खेळायला कुठं जायचं नाही अभ्यासाला बसायचं संडे जरी असला तरी कळलं हा कपट हा चावी होती तुझी इकडे बोल सर हो चला दुसरे चलाग ठेवलेत का उतारे जुने नाही सगळं त्याचे मी कुठे नाही ठेवलेलं पुढे काय नीट निटवलिट टाकता येत नाही तो आवरतीच अजून मी ते आपले जुने नाही मला नाही माहिती जुने कुठे आहेत काय त्याच्यातच सगळं आहे का तुला माहिती काय झालंय काय झालं ती आपली पडीक जमीन नाही का हां ती सगळी सचिनच्या नावाने निघाली कस काय तेच म्हणतो ह्या जुन्या माणसांनी काय केलंय आता कळलंय मला सगळे उतारे काढलेत माग त्यांनी त्यांच्या नावावर कस काय निघाली तेच तर कळा ना मला आता दुसरं ते बप्पून काय केलंय बप्पून बोलून आण भरतो आणते बोलून जी लईच अवघड झालंय बो आता तेव्हा आता अंगठा देईन का आपल्या ती सगळं आपल्या वाटणीला आलेलं इकडे जाटायचं नाही बरं का कधी कागदान इकडे हा तुझे काय असेल तिकडे बघायचं इकडे नाही बोलिला का तू बी बोलू ना बप्पू जा पण हा ना पप्पू आले का इकडे चल चू कसा बसायचं ती इंटाज दारात पडलेलं हा ते आपलं येड्या बाळ ती, हो ती सगळं सचिनच्या नावा निघालय आहे ना आपलं ती आणि मग कस काय तिकडे निघालय तुम्ही कशावर दिले होते ती बोली केली ती कागद कुठे त्याचे मग कस काय निघाल कस काय निघाल म्हणजे तुम्ही काय बाजरी फिजरी जुने सांगा देत तसं सा बाजरी फिजरीवरी दिले काय दोन को पोते दिले त्यांना ती दिलं म्हणून मग काय केलं मग त्यांना विचारल्यावर ते सांगते ना काय नेमकं काय झालं तर काय दिलं आहे म्हणा कसं कुठं आहेत कारण जुने आहेत का तुमच्या पेटीत आहेत का मग वर बघा माझ्याकडं कुठे कशामुळे दिलं म्हणा ते लग्न टायमाला गेलं पैसे दिलं त्यांना हां परत माघार घ्यायची बोली होती मग पैसे दिलं माघार त्यांच्या पैसे मग दिले पैसे मग मग माघारी घेतलं नाही तुम्ही कुठे कागद त्याचे कळतं पैसे ही नाही दिले त्यांनी नाही हसने अरे घेत्यात राव एवढी मला आता काय सचिन कडे जाऊन जावं लागण आपल्याला सगळ्याला चला तिथं समोर समोर बोलाय त्यांच्या घरच्याडला तुम्ही त्या सचिनला म्हणायचं ती कागद आणि तिला सगळे पैसे दिलेले आहेत म्हणायचं आमचे हा तिच आपल्याला माघारी घ्यावं लागेल ती देत्यान ना का पण पैसे सगळे दिल का हो हा राहिले असले तर आता काय ऐकत आहे का, का ती माणसं काय माहितीये आता नाही मी काय म्हणते त्यावेळेस किती त्रास दोन तीन हजार आता किती झाले माझं काय म्हणणं आहे आपण मी भर रुपये माझ्याकडे देऊ कमी जास्त पडलं तुझं बर हा मग ते कसं करायचं ते द्यायचं का मग काय करावं लग्न हे बप्पू ने काय केलंय कागद हरवले म्हणते असं कुठं असतोय बर मी काय म्हणते त्यावेळेस काय तेव्हा ऑनलाईन होत का सगळं ना तू म्हणताय तसं करू थोडा हातापाया पडू तुम्हाला यावं लागेल तिथं काय असेल त्यांना समोर समोर बोलायचं तुम्हाला कस काय कळलं आज अचानक आता तिथं गेलो होतो मी ग्रामपंचायत मध्ये तिथे चला ठेवून सगळं जुनं सांगितलं म्हणलं ते त्यांच्या नाव गेले कस काय यांनी काय बाजारावर ज्या वाऱ्यावरील दिले वावर चला बरं चला चला चल रे तुम्ही काय ती बोलायचा भाऊ तुमच्याकडे चालतो घेऊन आज ग्रामपंचायतीत गेलो सांगितलं कि ती उतारा सगळं अजून तुमच्या नावाने निघले तुम्हाला तर माहिती आम्ही सगळं यांनी लग्नाच्या टायमाला दिला असेल पैसे घेतले होते परत यांनी पैसे माघारी केले मग ती उतारा आमच्या नावाने द्यायला पाहिजे करून ती हा हा जुनी वावर वय आपली एकत्रित हा इव्हन ते पैसे दिलेले आहेत सगळे पैसे दिलेत पैसे दिलेत ना अहो नितीन भाऊ एवढी काय काळजी करता मग मला आहे ना आमचं तात्या बी म्हणलं होतं काय ते जुनी वावर जी आहेत का आपली ती म्हणली एकत्रितली आपली आणि काय कधी पैशाचं यांचं उष्ण पाच न व्हायचं त्यावेळेस काय बाजरी ती त्यावेळेस आता तेवढ्या काळात पैशाच त्यांना काय कळत होतोय एवढं तेव्हाच आहे बर का तुमचं मला वाटतं चार एकर वावर आहे ना किती नाही नाही अर्धा एकरच आहे अर्धाच ना हा ती येडे बाबळे उघाल ते हा हा ते रस्ताच तिथून ना हा नाही रस्ता तर शेतीसाठी आणि मग तेच म्हटलं यांचा अर्धा एकर आहे तेवढं आम्हाला देऊन टाका त्याला आपल्याला तुळशी जायला जाऊ ना मग ते मी सगळं करतो वकिलाकडून तुम्ही आपलं तेवढं आमचं देऊन टाका कागदपत्रांचं काय असेल ते सगळं करू का नाही म्हणजे काय असेल खरेदी खर्च मीच करतो फक्त आमचा आम्हाला आमच्या ताब्यात द्या ही त्यावेळेस कसं यांचा उतारा गाळ झालेला आहे जमल का करू घ्या आपण त्याला काय मग आता मी जातो तहसीलला श्रीवंत जाऊन तुम्हाला कॉल करतो मग तुम्ही या तेवढं करा बघा तेवढं मग या हा चाल त्याला काय करून टाकायचं ते काय व्यवहार व्यावर ठेवणं हा जुनं तेच आमचं बरं काय अरे यांचं वावर आपली जुनी नाही कामोर ती का आमचं येड्या बावे ते तुमच्या नावाने निघाले ते आमचंही हा ते जुनं होत व्यवहार आपलं तात्या आणि बप्पू पहिले सगळे पैसे दिलेले आहेत काय प्रूफ आहे काय आता बप्पू दिलेत म्हणते तर प्रूफ काय प्रूफ तर पाहिजे ना काय पैसे सगळं आता त्या काळात कसले प्रूफ पण काय असलं काय तोडावर व्यवहार व्हायचे बोलण्यावर व्यवहार झालेले पुरावे आपल्या तात्यांनी सांगितले म्हणलं ह्याच्यापेक्षा काय मोठा पुरावा पाहिजे पण आज त्या जमिनीची किंमत काय आहे त्यावेळेस व्यवहार झाला असेल पाच दहा हजाराचा आता किंमत माहिती का त्या जमिनीची किती आहे लाख नाही असेल त्याची अर्धा एकर आमचं किंमत पण आता त्याला वीस वर्ष होऊन गेले तर व्यवहार शब्द दिलेला असतो ना एखाद्याने जर पैसे दिलेले रोटाची जमीन आहे ती मोक्याची जमीन आहे अरे पाई पाई साधी जमीन आहे का ती सगळ्यात महत्वाचं म्हणजे त्यांचा व्यवहार त्या काळी झालाय त्यांनी पैसे बी दिलेले आहेत माघारी आणि मागच्या मागच्या पिढीचा व्यवहार झालाय फक्त ते काय त्यांचं उद्या तुम्ही आदित्य तू जर असं केलं आणि तुझा जर राग भरला ही पोरग तुम्हाला बऱ्या बघाल का तुम्ही चांगलं राहणार आहोत सगळ्यांपैकी असं असतं हे बघे मला ते काही माहिती नाही पंधरा लाख टाक लगेच साईन करतो चल नाही तर जमीन भेटणार नाही लागले का आदित्य तुला अरे जुनी जाणती माणसं आहेत यांच्याकडनं चार गोष्टी शिकण्यासारखे अरे आपल्या बापांनी यांना पैसे दिले ते त्यांनी एक रुपयाची खिचखीच न घालता ते पैसे माघारी दिले अरे त्यावेळेस तुमच्या आपल्या घरातलं लग्न होत नव्हतं लग्न होत नव्हतं म्हणून जमीन दिली तुम्ही कशामुळे दिली आणि शिवाय पैसे महागारी दिल्या तर त्यांनी पावती बिवती पुरावा तरी काय घेतला का आपल्या वडिलांकडनं विश्वास व्यवहार केले त्यांनी राहू आणि आपण असं करायचं का त्यावेळेस लग्नाला पैसे नव्हते म्हणून ते आपलं तुम्हाला तिला लग्न चालू चालू त्यांनी चाल ढकल केली जसे पैसे येते तसे देऊन टाकलेले त्यांनी हे बघा आता ते काय आम्हाला माहिती नाही काय राह तुम्हाला पैसे बघून आणि बोके जमीन बघून आम्हाला तरी आहे का त्या रस्त्याचं तुझं तू मान सांग नितीन भाऊ त्याची इच्छा आहे ना जाऊ द्या दहा पंधरा लाख देऊन टाका काय तुम्ही परस्पर निर्णय घेऊन घ्या काय म्हणते काय नाही लगेच सही करायला निघाले तुम्ही असं असताय कुठं काय राह तुम्हाला पैसे बघून आता तुमचं लगेचही वाढलं तुम्ही तुम्हाला असं समंजसपणानं सांगायला आता काय म्हणून आम्ही करतोय ना आता आता तुमचे काय निघाले तुम्ही बघायला द्या आम्हाला आता ती पडीक म्हणून ठेवली होती मी मग म्हणजे जसे पैसे तसे नीट करीन मी आणि ती आम्हाला माहिती नाही ती मी तुमच्या इकडे नाव बोला की काय तुम्ही सांगा की काय दिलेत पैसे काहीतरी दिलेत ना पण आज ते जमीन तिचा भाव काय आम्ही देऊ तुम्हाला आता तुमच्या घरचा ज्यांच्याशी व्यवहार केला तीच माणूस राहिला नाही मग ह्यांना आता काय कुणाला बोलायचं ह्यांना माहित असेल ऐका ना आता काय झालंय मला ती रस्ता तर करावाच लागेल रस्त्याची जमीन मोक्याची आम्हाला खाली जायला रस्ता नाही तर मी लाखभर रुपये आहेत माझ्याकडे आणि हि जर लग्नातलं आम्ही सोनं दोन तीन तोळे आहे ना ती गाण ठेवतो हो आणि तीन चार लाख रुपयात करा एवढे पंधरा पंधरा लाख कुडून आणणार आम्ही तीन चार लाख बिकारी बिकारी वाटलो काय आम्ही तसं नाही पण काय बोलतोय तू तु, तुला बोलायला जरा वाटते का काय किंमत याची तुम्ही आमच्याच जमीन येऊ आमची लाच काढायला लागला बघा राह काय तरी आता तुम्हीच तरी सांगा सांग ना नको मला माझं शेवट सांग तुम्हाला सा सगळ्यांना हे बघा भाऊ व्यवहार कागदोपत्री काय झाले नाही त्यामुळे ना मला माझ्या कुटुंबाचे आता आमचं आडलाहारी गाडवाची पायदरी मग आता ही सगळं तू हे बघतोय सगळं की काका कसा का, का करतोय म्हणून घरातलं असून तुम्ही आम्ही लग्नाच्या वेळेस दिलेलं आहे आता काय करायचं तुम्ही सांगा आता एकच करा तुम्ही उद्या तहशील या येताना पंधरा लाख रुपये घेऊन पंधरा लाख आता काय जास्त नाही आपली मानसी चालेल चालेल ठीक आहे पंधरा लाख घेऊन या आणि ऐका ना येताना पंधरा लाख रोख घेऊन या काय आपल्याला महत्वाचं काम घेऊन एकत्रितल्या जमिनी होते ना त्यातलं काय झालं आता खाते केली आप का आपण तर त्यातली आपली दोन एकर जमीन आहे का आपल्या वडिलांचे चुलत भाऊ त्यांच्या नावावर जाते मग बापूंना बी बी म्हणले आमची जमीन देऊन टाका आम्हाला आता बापू बी काय तयार होत नाहीये तर त्यांना आपल्याला तीस लाख द्यायचे त्या जमिनीचे मग यांच्याकडनं पंधरा घेऊ आणि पंधरा आपण कुठून तरी लोन काढून देऊ बापूला मग दोन एकर आपली जमीन येते तीस लाख एवढे पैसे काय संबंध अरे आपली शेती ती आपली जमीन आहे इतके वर्ष झाले आपण राबतोय त्याच्यात अरे आपली जमीन आहे पण ती म्हणायला फक्त कागदोपत्री बापूंच नाव आहे ना कागदोपत्री असली म्हणून काय झालं आपल्या हक्काचं इथे वडलं फारच्या आपलं येते अरे आपलं त्यांचा हक्क सोडण्यासाठी त्यांना काहीतरी द्यावं लागलं ना असा कसा हक्क सोडतील ते आता यांच उदाहरण घे तू यांच्यात पैसे सोडायला आहे का पैसे तर मागतोय ना तू यांच्याकडे भले ती जमीन आपली नाहीये तुलाही माहिती आणि मलाही माहिती पण तरी सुद्धा नाव लावण्यासाठी पंधरा लाख मागतोय ना तू चालतंय नितीन भाऊ मजबुरीचा फायदा घेतला तर असं होत कधीतरी फिरत नितीन भाऊ माझी चूक आली आहे माझ्या लक्षात माफ लाचारीत गेलो होतो काय नाही त्याला देख सही करून देऊन टाकतो मी त्याला मी बी सांगतो त्यांना माझ्या जवळचे ती तुम्हाला माहिती नाही कशाला नितीन भाऊ व्यवहार आणि होते ना सगळं आता तुम्हाला आम्ही सुट्टी दिली काय याच्यात जसं माझं घर जळत तसं तुमचं बी पंधरा लाखाला घर जाणार आहे माया कोण घेणार आणि पदर पंधरा टाकून त्यांना तीस लाख देणार तुम्ही मग त्याच्यापेक्षा मग मी त्यांना सांगतो आणि त्यांना माहिती ते तुमचीच आहे म्हणून हा दादा तसं नको नितीन म्हणतो ते बरोबर आहे का आता तुला झळ लागली म्हणून वाईट वाटतंय का डोळवू घडलं तुझं अरे पैसा पाणी जमिनी याच्यापेक्षा माणसं बघा जरा बापू आपल्या तात्यांबरोबर कायम सोबत होतं अरे बरं वाईट चांगलं दिवस पाहिलेत त्यांनी पण भावाची कधी साथ नाही सोडली अरे तो भाऊ सांगतोय ना आपल्याला हे आपल्याला सुद्धा माहिती आदित्य तू कागदाची भाषा आज करायला लागली सगळे जुने माणसं एवढेच राहिलेले जुन्या माणसांवर शब्द शब्दावर चालतं सगळं शब्दावर होते ते सगळे आपला नालायकपणा आहे ना, ना आपण तोंडानेच दाखवून देतो घडी घडीला आपल्याला कागद पाहिजे पुरावा पाहिजे स्टॅम्प पेपर पाहिजे या माणसांकडनं शिका थोडं तरी आणि आता तरी जमिनीपेक्षा माणसांना महत्व द्या या बारके पोरांनी काय शिकायचं तुझ्याकडनं आज त्यांच्या समोर झालंय ना सगळं उद्या कशी राहते ना आपली पोरं एकत्र तुमच्या खूनच राहणार ना ते रा आमचं लोबाडलं म्हणून जसं तू आम्हाला म्हणायला लागलास ती तू लक्षात आलं म्हणून बरं आणि एक गोष्ट लक्षात ठेव जे आपलं आहे ना तेच आपलं आहे आणि जे आपलं नाही त्याची कधी हाव धारायची नाही खरे रे दादा तुझ मी थोडस त्याला आचरितच वाहून गेलो होतो माझ्या डोळ्यासमोर फक्त पैसा दिसत होता बापू बाप्पूस किती महत्त्वाचे असतात ते तू सांगितल्यावर मला लक्षात आले बापू याच्याकडं काही चुकलं असेल तर मी माफी मागतो तुमचं आमच्या घरावर आमच्या तात्यांवर लेवक करीत आणि ते आम्ही कधी विसरणार नाही भाऊ ना ना। तुला आठवत आहे का की तुझ्या आजोबानी तुझं नाव सचिन ठेवलं तसंच माझ्या आजोबा नितीन का ठेवलं की सोबत ही चालायचं आता ती तीच आपली मैत्री राहिली असते आता तुझं समंजसपणाने घेतलं तसं ती एकमेकाला त्या काळात समजून घेत होते बरं उद्या कोणाच्या सहाय्या लागणार तुम्हाला तुमच्या घरातलं तु, तुम्ही सही असली बाकीच्या असलं तर तु, काय अडचण तुम्ही या तुम्ही वाटल्यास गाडी मी करतो फक्त या तिथं सहा द्या आम्हाला आमचं आम्हाला द्या म्हणजे आम्ही नीट करायला मी आम्हाला रस्ता करावा लागेल बरं उद्या येतो मग आम्ही तशी देऊन टाकू आणि काय असेल ते करून घेऊ धन्यवाद तुमचे बर बस ठेवू इकडे काय लागा तू आ कितीला गेला आता पहिलीला गेला काका काय काकांकडे जा इकडं खेळायला कधी हा आो आणत नाही मला आज चांगली हा पप्पा आपला आहे ना डांबीशी जमिनीची कागद निघली म्हणून आलाय आज हा बघा <laughs>